नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only GK GS या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण नीती आयोग या संस्थेविषयी महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची माहिती आहे. तर नीती आयोग, नीती आयोगाचे फुल फॉर्म आहे National Institution for Transforming India. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची माहिती आहे. आता नीती आयोगाची स्थापना 1 जानेवारी 2015 रोजी झाली. नीती आयोगाचे मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे आहे. नीती आयोगाचे सध्याचे अध्यक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे. उपाध्यक्ष सुमन बेरी, मुख्य कार्यकारी अधिकारी BVR Subrahmanyam. पण नीती आयोगाची रचना पाहणार आहोत. अध्यक्ष हे पदसिद्ध पंतप्रधान असतात. उपाध्यक्ष, कार्यकारी अधिकारी, पदसिद्ध सदस्य, पूर्णवेळ सदस्य, विशेष निमंत्रित सदस्य. पदसिद्ध सदस्य एकूण 4 असतात. त्यामध्ये अमित शाह गृहमंत्री, राजनाथ सिंह संरक्षण मंत्री, निर्मला सीतारामन अर्थमंत्री, शिवराज सिंह चौहान कृषी मंत्री. पूर्ण वेळ सदस्य एकूण 4 असतात. VK Saraswat, प्राध्यापक रमेश चंद, डॉक्टर VK Paul, Arvind Virmani. नीती आयोगाचे पहिले उपाध्यक्ष अरविंद पनगरिया हे होते. नीती आयोगाच्या पहिल्या मुख्य कार्यकारी अधिकारी सिंधुश्री खुल्लर हे होत्या. नीती आयोगाची बैठक 27 जुलै 2024 नवी दिल्लीत 9वी बैठक पार पडली आणि या बैठकीचे थीम होते विकसित भारत @2047. हे होते विद्यार्थी मित्रांनो नीती आयोग या संस्थेविषयी महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Only GK GS या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्व विद्यार्थी मित्रांचे आभार.